Kolhapuraतील महासैनिक दरबार हॉलच्या मैदानावर तीस जानेवारी ते दोन फेब्रुवारी दोन हजार सव्वीस या कालावधीत दालन प्रदर्शन होणार आहे. क्रीडाई Kolhapurचे अध्यक्ष के पी खोत आणि दालनचे चेअरमन महेश यादव यांनी पत्रकार परिषदेत याबद्दलची माहिती दिली. दर दोन वर्षांनी क्रीडाई Kolhapurच्या वतीनं बांधकाम क्षेत्रातील नवतंत्रज्ञान, उत्पादनं आणि अन्य अनुषंगिक बाबींचं प्रदर्शन भरवलं जातं.
बांधकाम व्यावसायिकांची शिखर संस्था असणाऱ्या क्रीडाई Kolhapurच्या वतीनं दालन प्रदर्शनाचं आयोजन केलं जातं. बांधकाम विषयक प्रकल्प, बांधकाम साहित्य, सजावटीचं साहित्य, बांधकाम क्षेत्रातील नवतंत्रज्ञान, विविध प्रकारचं मटेरियल आणि बँकिंगसह अर्थसहाय्य करणाऱ्या कंपन्या यांचा दालनमध्ये समावेश असतो. बांधकाम व्यवसायाशी संबंधित सर्व माहिती एकाच छताखाली देणारं यंदाचं दालन प्रदर्शन तीस जानेवारी ते दोन फेब्रुवारी दोन हजार सव्वीस या कालावधीत होणार आहे. क्रीडाई Kolhapurचे अध्यक्ष के पी खोत आणि दालनचे चेअरमन महेश यादव यांनी पत्रकार परिषदेत त्याबद्दल माहिती दिली. दालन दोन हजार सव्वीस मध्ये एकशे त्रेसष्ट स्टॉल असतील. त्यामध्ये बांधकामविषयक प्रकल्पांची माहिती देणारे एकशे पंचवीस स्टॉल असतील, तर उर्वरित स्टॉल बांधकाम साहित्य आणि कर्ज पुरवठ्याची माहिती देणारे असतील. यावर्षीच्या दालनमध्ये रेसिडेन्शियल, कमर्शियल आणि प्लॉट याबद्दल ग्राहकांना माहिती मिळेल. त्यातून आपल्या पसंतीचं घर निवडण्यासाठी मदत होणार आहे. महासैनिक दरबार हॉलमध्ये होणाऱ्या दालनला Kolhapurसह पश्चिम महाराष्ट्र आणि कोकणातून वाढता प्रतिसाद असल्याचं महेश यादव यांनी सांगितलं. पत्रकार परिषदेला आदित्य बेडेकर, प्रकाश देवलापूरकर, चेतन वसा, निखिल शहा, गणेश सावंत, पवन जमादार, संग्राम दळवी, अमोल देशपांडे यांच्यासह क्रीडाईचे पदाधिकारी उपस्थित होते.